नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. चोरीला गेलेल्या दूचाकीवर 22 दिवसात दोन वेळा ऑनलाईन दंड. 8 महिन्यापूर्वी कामाची गरज म्हणून नवी कोरी दुचाकी खरेदी केली, पण घरासमोरील पार्किंगमध्ये ती लावलेली असताना रात्रीच्या वेळी चोरीला गेल्याने फिर्याद नोंदवून तळमळीने त्यांनी तपासाविषयी पोलिसांकडे पाठपुरावा केला असता गाडीचा तपास तर लागलाच नाही, पण याच गाडीवर गेल्या 22 दिवसात छत्रपती संभाजीनगर परिसरात दोन वेळा ऑनलाईन दंड पडला आणि तो भरण्याबाबत मात्र पोलिसांचा संदेश संपर्क चालू झाला. त्यामुळे भीक नको पण कुत्रे आवरा असे म्हणण्याची वेळ दुचाकी गमावलेल्या तरुणावर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आकाश मधुकर चाकणे या सामान्य कुटुंबातील तरुण व्यावसायिकाने व्यवसायाची गरज म्हणून 8 महिन्यापूर्वी नवी कोरी दुचाकी विकत घेतली. मात्र 16 मार्चला गुजरमळा येथील घरासमोरील पार्किंगमधून रात्रीच्या वेळी ती चोरीस गेली. आसपास शोध घेतल्यानंतर 2 दिवसांनी त्यांनी याबाबत शिरूर पोलीस स्टेशनकडे आपली दुचाकी क्रमांक MH 12 WW 2338 चोरीला गेल्याची फिर्याद नोंदवली. दरम्यान नवी दुचाकी चोरीला गेल्याने त्यांनी पोलिसांकडे तपासाबाबत वेळोवेळी पाठपुरावा केला, मात्र तपास चालू आहे, तुम्ही देखील तुमच्या पद्धतीने शोधत राहा असे टोकळेबाज उत्तर त्यांना मिळाले. दरम्यान नो पार्किंगमध्ये दुचाकी उभी केल्याबद्दल चाकणे यांना दंडाचे चलन ऑनलाईन आल्यानंतर त्यांनी पोलिसांकडे धाव घेऊन याबाबत माहिती दिल्यावर पार्किंग स्थळ संभाजीनगर परिसरात असल्याने शोध घेऊ असे उत्तर पोलिसांकडून दिले गेले. या घटनेला 8 दिवस उलटत नाही तोच आज दिनांक 7 पुन्हा त्याच गाडीवर ऑनलाईन दंड पडला आणि त्याने चलन व फोटो चाकणे यांना मोबाईलवर आल्याने त्यांनी पुन्हा पोलिसांकडे धाव घेतली. हेल्मेट न घातल्याबाबत हा दंड होता व फोटोमध्ये एक जोडपे गाडी घेऊन चालले असल्याचे दिसल्यावर त्यांनी घडलेली घटना पोलिसांच्या निदर्शनात आणून दिली. मात्र 2 दिवसात तपास लावू असे जुजबी उत्तर पोलिसांकडून दिले गेल्याने चाकणे यांना पुन्हा हात हलवीत माघारी जावे लागले आहे. प्रतिनिधी आदित्य काळभोर सोबत Thalak ghadamod.